नमस्कार, मी Sachin Thakar. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द या ठिकाणी बोलणार आहे. सर्वप्रथम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राजांना मानाचा मुजरा. महाराष्ट्र खऱ्या अर्थानं शूरवीरांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर अनेक जे महाराष्ट्रासाठी कार्य करणारे जे राजे होऊन गेलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असतील, त्याच्याही अगोदर देवगिरीतला प्रांत प्रत्येक आणि कार्य केलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं परकीय एक शक्तीचं जे आक्रमण आपल्या ह्या संपूर्ण देशामध्ये झालेलं होतं, त्या आक्रमणाला परतून लावण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. नव्हे नव्हे या संपूर्ण भारतवर्षामध्ये केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. खऱ्या अर्थानं या स्वराज्याचा जो विस्तार संपूर्ण ह्या अखंड भारतामध्ये व्हावा याचा प्रयत्न छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी आल्या. अगदी लहान वयातच असताना मासाहेब सईबाईंचं निधन झालं आणि छत्रपती संभाजी महाराज एक लहान वयातच पोरकी झाली. परंतु छत्रपती संभाजी महाराजांची विशेष काळजी मासाहेब जिजाऊंनी घेतलेली आहे आणि लहानाचं मोठं केलं आणि खऱ्या अर्थानं अनेक प्रकारचे आले ते संकट, त्या संकटांना तोंड देत देत छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून जे स्वराज्य निर्माण केले त्या स्वराज्याचा विस्तार केला आणि खऱ्या अर्थानं अनेक जे असणारे अशक्य ते शक्य लढाया ते शक्य करून दाखवलेले आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांनी जवळपास एकशे वीस लढाया केल्या आणि त्या एकही लढायामध्ये त्यांनी हार मानलेली नाही, सर्व लढाया जिंकलेल्या आहेत. म्हणून या हिंदुस्थानामध्ये असा एकही या ठिकाणी राजा राजा छत्रपती संभाजी महाराजांचा विरोध केलेला नाही किंवा त्यांच्या तडजोडीला जाऊन युद्धामध्ये राजांना पराजित केले नाही. इतकं सामर्थ्यवान असं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्यामध्ये साहसपणा आहे, धैर्यशीलपणा आहे, पांडित्य त्यांच्याकडे आहे, सर्व भाषेमध्ये या ठिकाणी निपुण आहेत, असे प्रखर पंडित, धर्मवीर, ज्ञानी, शूरवीर, धैर्यशील असे प्रख्यात जे खरोखरच जे वीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती चौदा मे दरवर्षी आपण संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये साजरी करतो. महाराजांची जी असणारी धर्मनिष्ठा आहे त्या निष्ठेतून खऱ्या अर्थानं त्यांचा त्याग, धर्माविषयी असणाऱ्या धर्माविषयी असणारी निष्ठा हे प्रकर्षाने या ठिकाणी जाणवते. महाराजांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रसंग घडलेले आहेत. त्या प्रसंगाला सामोरे जात आलेले संकट त्यांनी सोडवलेलं आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या भेटीला गेले होते आणि आग्र्यामध्ये औरंगजेबाने ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी चाणक्य बुद्धी वापरून युक्तीनं त्या आग्रेतून सुटका करून घेतली. सोबत संभाजीराजे होते आणि म्हणून संभाजीराजांना खऱ्या अर्थानं मथुरेमध्ये ठेवून एक चकमक देऊन त्या ठिकाणी राजे सुखरूप महाराष्ट्रामध्ये पोचले. परंतु औरंगजेबाचं जे सैन्य आहे ते सैन्य शोध घे छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध घेत आहे घेत होते. त्यांना एक वेगळी अफवा पसरून <coughs> संभाजी महाराज सुखरूप ते परत काही दिवसांनं महाराष्ट्रामध्ये आले. त्याही संकटातून या ठिकाणी सुटलेली आहेत. किंवा पुरंदराचा तह असेल, मिर्झा राजा जगसिंगसोबत केलेला तह, याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा लहानपणातच या ठिकाणी खरोखरच राजकारणाशी संबंध आला. अनेक जे असणारे डाव आहेत, प्रतिडाव, सर्व निपुणता छत्रपती संभाजी महाराजांनी शिकली आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून आलेलं संकट आलेलं आलेलं संकट हे दूर लोटून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हे स्वराज्याचा जो असणारा स्वराज्याचा जो असणारा झेंडा अटके पार या ठिकाणी नेण्याचं कर्तव्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी केलेले आहे. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे धाकले आणि राज्याभिषेक त्यांचा झाला. परंतु ते राज्यकारभार करत असताना त्यांच्याच त्या मंत्रिमंडळामधले अनेक जे असणारे फितूर जे होते, छत्रपती संभाजी महाराजावर अविश्वास ठेवणारे जे होते आणि घरातले जे काकट कारस्थान करणारे होते, यांच्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या राज्यकारभारामध्ये, या स्वराज्याच्या विस्तारामध्ये बराच अडथळा निर्माण झाला. परंतु ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना हे फितुरीचं ह्या राजकारणाचं या ठिकाणी ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस अण्णाजी अण्णाजी जो असणारा पंत आहे, अण्णाजी पंत यासारख्या प्रवृत्तींना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी शिक्षा दिली. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य जे आहे हे स्वराज्य खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांनी त्याचा विस्तार केला आणि खरोखरच धर्माप्रती जी असणारी निष्ठा, फितुरीनं छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी पकडले गेले, परंतु औरंगजेबासमोर गेल्यानंतर औरंगजेबाने ज्या अटी मान अटी ठेवल्या होत्या, औरंगजेबाने जी सक्ती या ठिकाणी केली त्या सक्तीला त्या अटीला जुगारून आपला जो धर्म या ठिकाणी काय सांगतो, आपली जी निष्ठा धर्माप्रती आहे त्या निष्ठेसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचा प्राण या ठिकाणी स्वतःचं बलिदान दिलं. आणि म्हणून असे जे असणारे धर्मवीर, धर्माप्रती निष्ठा बाळगणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खऱ्या अर्थानं त्यांना आपण अभिवादन करणं आवश्यक आहे. त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी खरोखरच भावना व्यक्त करणं आवश्यक आहे. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.